मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती दोन हजार चोवीस ही आलेली आहे आणि या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे की मी हा फॉर्म भरू की नको, माझी निवड होईल की नाही, कट ऑफ खूप हाय जातो. या ठिकाणी पंच्याण्णव, शहाण्णव, ब्याण्णव, नव्याण्णव, शंभर एवढा हाय कट ऑफ जातो. मग मी फॉर्म भरू की नाही, मला खूप कमी मार्क्स आहेत, मला पंच्याहत्तर टक्के आहेत, ऐंशी टक्के आहेत, पंच्याऐंशी टक्के आहेत, असा बराच संभ्रम बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आहे. मित्रांनो, याची याच शंकेची आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, याचंच निरसन आपण या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण शैक्षणिक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त न घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा मित्रांनो, ही दोन हजार तेवीसच्या जानेवारी चा कट ऑफ आहे. या ठिकाणी पहिली लिस्ट आहे. या ठिकाणी एकूण चार लिस्ट त्यांनी डिस्प्ले केलेल्या होत्या. यामध्ये जी काही पहिली लिस्ट आहे यामध्ये जो अहमदनगर डिव्हिजन आहे, अहमदनगर डिव्हिजनमध्ये अठ्ठ्याऐंशी टक्के एवढा कट ऑफ आहे एस टीचा. कोणत्या ब्रँच ऑफिसचा? अलसुंडी ब्रँच ऑफिस. मित्रांनो, या ठिकाणी बघा, डिव्हिजनचा कट ऑफ नसतो तर डिव्हिजनमधील त्या पर्टिक्युलर ब्रँच ऑफिसचा सब ऑफिसचा कट ऑफ असतो. हे या ठिकाणी आपण ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आपण ज्यावेळेस फॉर्म भरतो त्यावेळेस आपला दहा प्रेफरन्स आहेत, म्हणजे त्या प्रत्येक प्रेफरन्सचा कट ऑफ वेगळा असतो. म्हणजे बघा, तुम्हाला जरी जास्त मार्क्स असतील आणि एखाद्या कॅन्डिडेटला कमी मार्क्स असतील आणि तुम्ही दुसऱ्या ब्रँच ऑफिसमध्ये फॉर्म भरला आहे आणि तुमच्यापेक्षा जास्त मार्क्सवाले विद्यार्थ्यांनी त्याच ठिकाणी फॉर्म भरला आहे तर तुमचा त्या ठिकाणी नंबर लागणार नाही. आणि तुमच्यापेक्षा कमी मार्क्स आहेत आणि तुम्हाला जास्त मार्क्स आहेत तर तुमचा त्या डिव्हिजनमध्ये नंबर होतो. म्हणजे बघा, जो कट ऑफ हा कसा ठरत असतो तर ज्या ब्रँच ऑफिसला, सब ऑफिसला जेवढे फॉर्म पडले आहेत त्या फॉर्मवर तो cut off particular D branch ऑफिसचा किंवा सब ऑफिसचा लागत असतो. हे या ठिकाणी आपण नमूद करणं गरजेचं आहे. त्यामुळे कट ऑफ हा कमी जास्त लागतो. तुमच्यापेक्षा जास्त मार्क्स असलेले लाग कधी लागत नाहीत, कधी तर तुमच्यापेक्षा कमी मार्क्स असलेले पण लागतात. तर याचं हे कारण आहे. बघा, हा कट ऑफ तर तुम्हाला माहीतच आहे, कट ऑफ हा पहिली लिस्ट आहे, हा कट ऑफ जास्तच आहे. तर देखील बघा, एस टीचा कट ऑफ अठ्ठ्याऐंशी टक्के आहे या ठिकाणी. अहमदनगर डिव्हिजन आहे, ओबीसीचा पंच्याण्णव टक्के आहे, एस सीचा एक्क्याण्णव टक्के आहे, अनरिझर्व हा पंच्याण्णव टक्के आहे, ओबीसी बघा शहाण्णव टक्के, अठ्ठ्याऐंशी टक्के एस टी. ओके, या ठिकाणी नाईंटी प्लस बरेच मार्क्स आहेत. ओके, आता हा ही पहिली पहिली लिस्ट आहे. आता या ठिकाणी आपण दुसऱ्या लिस्टमध्ये देखील बघूयात. बघा, असंच आहे, Akola division E W S त्र्याण्णव टक्के, ओबीसी पंच्याण्णव टक्के. ओके, त्याच त्यानंतर बघा अकोला डिव्हिजनमध्येच आहे वाशिम सब ऑफिस, या ठिकाणी बघा अठ्ठ्याण्णव पॉईंट सोळा टक्के कट ऑफ आहे ओबीसीचा. म्हणजे हा कट ऑफ कमी जास्त कुठेही जाऊ शकतो. त्यामुळे बघा हा फॉर्म भरत असताना आपण जे डिव्हिजन आहे ते डिव्हिजन आपण निवडणं गरजेचं आहे, योग्य डिव्हिजन निवडणं गरजेचं आहे. आणि तरीही देखील कोणतंही तुम्ही किती योग्य डिव्हिजन निवडलं तरी त्या ठिकाणी तुमच्यापेक्षा जास्त मार्क्स आणि फॉर्म टाकला तर निश्चितच त्याची निवड तुमची निवड होणार नाही किंवा तुम्हाला सगळ्यात जास्त मार्क्स आहेत तुमचं त्या ठिकाणी निवड ही होऊ शकते. तर बघा आता या ठिकाणी फॉर्म कोणत्या विद्यार्थ्यांनी भरावा, कोणत्या विद्यार्थ्यांनी नाही भरावा हे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. बघूयात आपण या ठिकाणी दुसरी लिस्ट. आता बघा मित्रांनो, ही दुसरी लिस्ट आहे. दुस या ठिकाणी या ठिकाणी बघा अहमदनगर डिव्हिजन आहे. आता अहमदनगर डिव्हिजनमध्ये बघा आपण एस टीचा जो पहिला विद्यार्थी होता त्याचा पहिला जो कट ऑफ होता तो या ठिकाणी किती होता, तर तो अठ्ठ्याऐंशी टक्के एवढा कट ऑफ होता. ओके, तर याच ठिकाणी अहमदनगर डिव्हिजनमध्ये भांबारा ब्रांच ऑफिस आहे, या ठिकाणी एकोणनव्वद पॉईंट पाच टक्के कट ऑफ, म्हणजे पहिल्या लिस्टपेक्षा दुसऱ्या लिस्टमध्ये त्याचा कट ऑफ वाढलेला आहे. म्हणजे बघा या ठिकाणी कट ऑफचं काही सांगता येत नाही, कमी जास्त कट ऑफ हा होऊ शकतो. ओके, ही दुसरी लिस्ट आहे बघा, इथं एकोणनव्वद आहे, त्याचबरोबर अनरिझर्ववर त्र्याण्णव टक्के आहे, ओबीसी त्र्याण्णव टक्के आहे, ओके, ई डब्ल्यू एस त्र्याण्णव त्र्याण्णव आहे, ई डब्ल्यू सी त्र्याण्णव टक्के आहे, अनरिझर्व चौऱ्याण्णव देखील टक्के आहे. ओके, या ठिकाणी बघा कट ऑफ हा कमी जास्त होऊ शकता होऊ शकतो, नेहमी कधीही कमी जास्त होऊ शकतो. ओके, तर अशीच आता या ठिकाणी आपण तिसरी लिस्ट थोडी ओव्हरलुक करूयात. मध्ये बघा Ahmednagar division Asadgaon branch office, बघा ओबीसीचा कट ऑफ चौऱ्याण्णव पॉईंट पाच टक्के, म्हणजे कट ऑफ हाय आहे बघ. ओके, ई डब्ल्यू एस ब्याण्णव टक्के, अनरिझर्व त्र्याण्णव टक्के, ओबीसी चौऱ्याण्णव टक्के. ओके, असाच हाय कट ऑफ. आता पी डब्ल्यू डीचा देखील सत्याऐंशी पॉईंट सोळा टक्के कट ऑफ लागला आहे. ओके, पर्सन विथ डिसेबिलिटीचा देखील, एस सीचा त्र्याण्णव टक्के, ओके, एस टीचा एक्क्याण्णव टक्के. बघा या ठिकाणी अठ्ठे पहिल्या लिस्टमध्ये एकोणनव्वद टक्के, दुसऱ्या लिस्टमध्ये पहिल्या लिस्टमध्ये अठ्ठ्याऐंशी, दुसऱ्यामध्ये एकोणनव्वद, तिसऱ्यामध्ये एक्क्याण्णव टक्के, बघा नव्वद टक्के एस टीचा. तर अशा पद्धतीने या ठिकाणी कट ऑफ हा जास्त वाढलेलाच आहे. ओके, आता बघा मित्रांनो ही आहे चौथी लिस्ट. यामध्ये देखील बघा ओबीसीचा कट ऑफ आहे त्र्याण्णव पॉईंट सोळा टक्के आहे, एस सीचा एक्क्याण्णव टक्के, यू आरचा त्र्याण्णव टक्के. हे झालं Ahmednagar division. Okay, Amravati division, Akola division. आता या ठिकाणी कोणतीही डिव्हिजन बघा तुम्ही. ओके, या ठिकाणी बघा सोलापूर डिव्हिजनमध्ये आपण गेलो तर या ठिकाणी बघा अनरिझर्वचा कट ऑफ आहे ब्याण्णव टक्के, पी डब्ल्यू डीचा ऐंशी टक्के आहे. आता पर्सन विथ डिसेबिलिटी म्हणजे अपंगत्वाचा ऐंशी टक्के कट ऑफ आहे. बघा म्हणजे खूप डिफरन्स आला आहे. ओके, आता या ठिकाणी एस टीचा कट ऑफ आहे एक्क्याण्णव टक्के, ई डब्ल्यू एसचा एक्क्याण्णव टक्के आहे, अनरिझर्वचा ब्याण्णव टक्के आहे. कट ऑफ हा कमी जास्त होऊ शकतो. तर बघा आता आता विषय आहे की मग आता तुम्हाला टक्केवारी कमी आहे तर आपण फॉर्म भरू, निश्चितच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता. कमीत कमी तुम्हाला सेवन्टी फाईव्हच्या वर पर्सेंटेज असतील तरी देखील तुम्ही फॉर्म भरा, सेवन्टी असतील तरी फॉर्म भरू शकता. कारण यदा कदाचित तुम्ही ज्या पोस्ट ऑफिसमध्ये, ब्रँच ऑफिसमध्ये, सब ऑफिसमध्ये फॉर्म भरला आहे त्या ठिकाणी त्या कॅन्डिडेटचा रिजेक्ट होऊ शकतं, त्या डॉक्युमेंटेशनमध्ये रिजेक्ट होऊ शकतो किंवा त्या ठिकाणी त्या लेवलचा कॅन्डिडेट त्या ठिकाणी त्यांना येऊ शकत नाही. बघा आता या ठिकाणी बघा E W S cut off सत्याऐंशी टक्के आहे, म्हणजे कमी जास्त कट ऑफ होऊ शकतो. तुम्ही त्या, त्या, त्यामुळं निश्चितच तुम्ही फॉर्म भरू शकता, कितीही कमी कट ऑफ येऊ शकतो. ओके, त्यामुळं तुम्हाला कमी मार्क्स आहेत, ठीक आहे. ज्या विद्यार्थ्यांना खूपच कमी मार्क आहेत, पंचावन्न, साठ, पासष्ट यापेक्षाही खूप कमी मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी निश्चितच फॉर्म नाही भरला तरी चालेल. ओके, तर अशा पद्धतीने मित्रांनो या ठिकाणी आपण जो कट ऑफ आहे तो डिस्कस केला आहे आणि तुमचे जे शंका आहे त्याचा आपण या ठिकाणी निरसन करण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट बॉक्स नक्कीच कळवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.